आले. मी त्यावेळेस शिकवणीला चालू होतो. माझ्या पाठीवर चौकोनी आकाराचे ठेळ लावलेला शर्ट होता. मग म्हणाले, लक्षात तुला काही शर्ट नाहीत का? मी म्हणलं, नाही भाऊ, एकच शर्ट आहे. का भाऊ? त्यांनी पंधरा शपथ घेऊन सांगतो, स्वतःच्या अंगातला जो डाव्या साईडला खिशावर एक गुलाबाचं चित्र असणारा एक शर्ट होता, तो शर्ट काढून स्वतः ते बनेल समजावून मला शर्ट घातला, तो ज्या शाळेत नाही आज.
लग्नाची वरात माझ्या डोळ्यासमोरून गेली बाबा. खरं सांगतो, तिची तिच्या लग्नाची वरात माझ्या डोळ्यासमोरून गेली गेली ती गेली, पण नाचून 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 गेली दारात माझ्या माझ्या हृदयाच्या चिंध्या चिंध्या झाल्या हो. आणि त्या चिंध्या आणि हा डोळ्यातला पाऊस घेऊन अख्खा महाराष्ट्र फिरतोय हो मी. खरं सांगतो तुम्हाला, कारण तुम्ही बालमित्र आहात माझे. आता गुरुजनांना बाळगतच नाही म्हणले, त्यामुळे काही अडचण नाही. आणि ती जर इतकी नाचली इतकी नाचली की माझ्या हृदयाच्या चिंध्या चिंध्या झाल्या. त्या चिंध्या आणि हा डोळ्यातला पाऊस घेऊन मी आज महाराष्ट्रभर फिरतोय.
चिंध्या जोडल्या का नाही? जोडल्या का नाही?
आणि त्यावेळची कविता आणि त्यावेळेचं प्रेम, ब्लॅक व्हाईट काळ होता, मुलीबरोबर बोलणं सुद्धा महापाप होतं.
चिंध्या जोडल्या का नाही? चिंध्या केल्या फक्त.
आणि त्या काळातली ती कविता. आता माझ्या मित्रानं मला चॅलेंज केलं, म्हणलं मी कविता लिहिणार काय, आताच ब्रेकअप आणि पॅचअप पॅचअपचा काळ आला हो, आता प्रेमासारख्या सुंदर शब्दाला, पवित्र शब्दाचं वाटोळं केलं, ब्रेकअप करतात ना. त्यावेळेला असं काही नव्हतं, खरंच नव्हतं असं काय. त्यावेळेला झालं तर प्रेम व्हायचं, नाहीतर माझ्यासारखं कवी येणं करायला. खरंच नाही. आता त्यावेळची शब्द, त्यावेळची कविता, घाडगे सर, घाडगे सर, त्यावेळेच त्यावेळेचे दिवस आणि त्याच वेळच्या शब्दात मी लिहिलेली कविता आज आपल्या समोर सादर करतो. तिला चोरून भेटताना, तिला चोरून भेटताना शब्द शब्दात गोठायचे, तिला चोरून भेटताना शब्द शब्दात गोठायचे, गाली गुलाब गोऱ्या डाळिंब ओठात फुटायचे, तिला चोरून भेटताना.
सर चढी गया.
आता बघा, चिंब श्रावणातली सांज वेळ आहे, घरात वाजले आले, त्या एवढं वातावरण छान आहे आणि मी तिची वाट बघत असा उभा राहिलो, पण ती आलीच नाही.
ते आधीच सांगितलं.
गोजिऱ्या चिंब श्रावण सांजवेळी, चिंब श्रावण सांजवेळी पेटल्या दिव्यात वाती, मी ते ऊन तिष्ठलो तेव्हा डोळ्यात जागल्या राती, तिला चोरून भेटताना शब्द शब्दात गोठायचे, गाली गुलाब गोऱ्या डाळिंब ओठात फुटायचे, प्रेमात तिच्यानी माझ्या भाऊ, प्रेमात तिच्यानी माझ्या नव्हते शब्दांचे पसारे, होता अबोल देह बोली स्तब्धतेत सार सारे, तिला चोरून भेटणे. छळतो अजून मला ह्या वयात सुद्धा, छळतो अजून मनाला एकांत उन्हाडवा,
गर्दी रसिक बसली.
खेळतो अजून मनाला एकांत उन्हाडवारा, खेळ स्वप्नात सांडलेला चकवा आभास सारा. मी हृदय व्यवहार वेडा हुंदका रात दाटलेला, मी मी हृदय व्यवहार वेडा हुंदका उरात दाटलेला, प्राजक्त ही वात गोठताना पाऊस डोळ्यात साठलेला, आसवांची बीज होता काळ जात कळ येते, आसवांची बीज होता काळ जात कळ येते, चिंदोल्या शेल्या ह्यात विसाव जाते.
जे कोणी रंजले गांजले तोची म्हणावे आपले, तोची साधू ओळखावा, देव तिथं जाणावा. या म्हणीप्रमाणे महाराजांनी जे कार्य केलं, महाराजांनी जी आपल्याला दिशा दाखवली की आश्रमशाळेमध्ये आल्यावर कधीच मी अनाथ स्वतःला समजून घेतलं नाही. आम्हाला गाडगे सर होते, मॅडम होत्या, मॅडमनी तर आम्हाला आईचीच माया दिली आणि खूप असं चांगल्या पद्धतीनं आम्हाला मार्गदर्शन केलं. आम्ही स्ट्रगल करतच आमची जी जिंदगी आत्तापर्यंतची होती आणि आता आम्ही थोडंसं सेटल झालो महाराजांचे आशीर्वाद, गुरुजनांचे आशीर्वाद. आणि मी आता महामंडळामध्ये चालक या पदावर कार्यरत आहे. थोडासा एक किस्सा सांगू इच्छितोय. लक्ष्मण आणि आम्ही दोघंजण वेदपाठक, वर्गामध्ये आम्ही दोघंजण खास मित्र असायचो आणि त्यात थोडीशी आमच्यापेक्षा ताकदीनं स्ट्रॉंग असणारी मुलं होती. मग त्यात घाटे होता, यादव होता आणि सपकाळ होता. ती काय केले ना आम्हाला ऐकत नसायची, सारखं खोडे काढायचे आणि सरांना सांगायला गेले की गाडगे सर आम्हाला चिमटा काढायचे. मग माझी बहीण मशी असायची, तिथे कोण म्हणलं का आपल्यासाठी काय काय, मग मशीने ताईनं सांगायचं लगेच, दादा ओके ना असं बोललं बरं का, त्यांना तसं बोललं. आमच्या दोघांची नजर त्याच्यावर. मग कबड्डी खेळताना असाच प्रसंग आला, मी घसरून पडलो, तात्या मला उठवायला आला. मग सिरसट मॅडम होत्या, म्हणलं अरे उठ राजू, तुला खूप लागलंय, कुणी कुणी काय केलं, मला कोणी स्पर्श केला नव्हता, मी त्या चौघाची नावं सांगितली. मग म्हणलं ताई काय काय कुणी कुणी काय काय म्हणलं, ताईनं सगळं सांगितलं, तिच्या मनातलं बी सांगायची आणि जे घडलंय ते बी सांगायची. आणि खूप छोटी होती, माझी उंची जास्त असल्यामुळं मी काय करायचं, असं दंड केला की ताईनं माझ्या दंडाला धरायचं आणि दादा फिरव मला गोल, मी गोल गिरकी मारायची, ताई बास का, तर अजून एकदा फिरव, ताई काही वेळा मलाच चक्कर यायची. मग प्रसंग असं झाला की ते चौघजण आम्हाला काही ऐकत नसायचे, स्थानिक लेवलचे होते. आणि तात्याला म्हणलं तात्या आता काय करायचं रे, म्हणलं आता आपण यांना आपल्या घराकडे घेऊन जाऊ. लहानपणीच आमचे आई वडील वारले, वडिलाच्या जागेवर मोठ्या भावाला अनुकंपानं नोकरी लागली होती गुराच्या दवाखान्यात.
गुराच्या दवाखान्यामध्ये जात असताना तिथं काने डॉक्टरचं एक हॉस्पिटल होतं, तिथं जांभळाचं झाड होतं. मग ह्या चौघांना जे आमच्यापेक्षा स्ट्रॉंग होते, जे ऐकतच नव्हते, त्यांना म्हणलं अरे तुम्हाला जांभळं खायची आहेत ना? तर म्हणले हो. चला म्हणलं आमचं झाड आहे, तुम्हाला घेऊन जातो. चढवलं चौघाला जांभळे झाडावर. आणि तात्या म्हणलं आता काय करायचं रे? गप म्हणलं आता आरडू नको. अरे म्हणलं हेच टाइम आहे आता, आता सोडायचं नाही. ओ डॉक्टर डॉक्टर झाडावर कोण चढले बघा म्हणलं. डॉक्टर इतकी लांब खडी येऊन आणि ऑल्सिसिन कुत्रा जांभळेच्या बुडाला आणून बांधला आणि कपडे काढून डॉक्टरने मारलं आणि परत परत पिशे सरांच्या ताब्यात आणून दिलं. असं एक लहानपण आमचं. मला सख्खी बहिणी नाही ती पण ह्या माझ्या सगळ्या बहिणी आणि हे माझं प्रपंच, हे माझं कुटुंब आहे. भगवान मला सपोर्ट केला, वेळोवेळी मार्गदर्शन केलं. माईने आम्हाला कुठं चुकत असेल तर आम्हाला मार्गदर्शन केलं. त्यामुळं ज्या वयात आम्ही चुकीच्या मार्गाने पाऊल टाकणार होतो ते आम्ही टाकू शकलो नाही. सरळ मार्गी चाललो, व्यवस्थित राहिलो. आणि त्याचंच कार्य असं की सामाजिक क्षेत्रामध्ये आम्ही कार्य करत असताना माझ्या मिसेसना आणि मला सावित्री ज्योती आणि इंटरनॅशनल पुरस्कार थायलंडमध्ये भेटला. तर हे सगळ्यांचं तुमचं एक ऋण आहे. हां हां ते स्वतः ओळख करून दिलं, आपण काय करायचं? तिने स्वतःची ओळख, मी माझ्या स्वतःची ओळख सांगितली. परत असं नाही व्हायला पाहिजे. बऱ्याच ठिकाणी माझ्या बाबतीत एक असं घडतंय सर, लग्न झाल्याच्या नंतर ना मुलीचं नाव बदलतंय. तर मी बऱ्याच ठिकाणी गेलो, ते मॅडमच्या सोबत फिरल्यामुळे मला सगळेजण म्हणतात या भालेराव सर बसा या.
हा भाकरी चोरली बघा भाऊनी, भरपूर मारल्या भाकरीसाठी. पे, पे, पेटी पेटीची चाव्या द्या आधी, पेटीच्या चाव्या द्या, पेटीच्या चाव्या द्या आता. आणि
मुक्ताईचं गाव आहे आमचं मेहुण. निवृत्ती ज्ञानदेव सोपान मुक्ताबाई हे चार भावंड होते. त्या मुक्ताईची वारी मे महिन्यामध्ये दरवेळेस दर मे महिन्याला निघायची आणि आषाढी वारीला इथे पोचायची. मग त्यावेळेस माझ्या आईची इच्छा होती की आपण दिंडीमध्ये जाऊ. मग आता वडील नव्हते, आम्ही तीन बहिणी आणि एक आई, आम्ही चार चारी जणी दिंडीला निघालो. परंतु दिंडीतले जे महाराज लोक होते त्यांनी म्हटले की बाई तुम्ही काही दिंडीमध्ये येऊ नका, ह्या तुझ्या मुली छोट्या छोट्या आहे आणि ही एक तर खूपच छोटी आहे, ती चालणार नाही, त्यामुळे तुम्ही दिंडीमध्ये येऊ नका. परंतु मुक्ताईला जर आम्हाला न्यायचंच होतं तर मुक्ताईची इच्छा पू-, म्हणजे आमची इच्छा पूर्णच होती. मग माझी आई मेन महाराजांकडे गेली आणि सांगितलं की महाराज मला मुक्ताईच्या, अं, दिंडीमध्ये जायचं आहे आषाढी वारीला, म्हणे पायी जायचं आहे. तेव्हा मग महाराज म्हणले जा की म्हणे बाई, तुला कोणी नाही म्हटलं. नाही म्हणे दिंडीतले महाराज लोक नाही म्हणतात, हे मुलगी चालणार नाही म्हणे माझी दिंडी. मी छोटी होती, माझे वडील माझ्या आईच्या, मी माझ्या आईच्या पोटात असताना माझे वडील वारलेले होते, त्यामुळे माझ्या वडिलांनी मला पाहिलेलंच नव्हतं. मा-, मी खूप छोटी होती. माझी माझी बहीण आशा ती अडीच वर्षानं माझ्यापेक्षा मोठी आहे आणि तिच्यापेक्षा एक अजून अडीच वर्षानं मोठी, मोठी आहे. म्हणजे अशा तीन बहिणी आम्ही, तीन बहिणी आणि माझी आई, आम्ही, अ, दिंडीमध्ये निघालो. अ, मुक्ताबाईने आम्हाला खूप म्हणजे शक्ती दिली. पायीवारी निघालो आम्ही, साडेचार किलो साडेचारशे किलोमीटर चालत आम्ही पंढरपूरला आलो. आणि इथं एका महाराजांनी सांगितलं की म्हणे बाई तुला जर तू जर एवढं म्हणजे निराधार आहे तू, तुझ्या मुली तुला पोस, पो-, म्हणजे पोसायसाठी तुला तुझी शक्ती कमी पडते, तर तू असं कर म्हणे, इथं एक आश्रम आहे म्हणे, अं, गाडगे महाराजांचा, त्या आश्रमामध्ये तू ह्या मुली टाक म्हणे. पण हे मुल-, मोठी मुलगी काही टाकू नको, परंतु ह्या दोन मुली शिकण्यासारख्या आहे, तर यांना तू आश्रमामध्ये टाक. मग त्या आश्रमामध्ये माझी आई गेली आणि आई, अं, तिथं महाराजांना भेटली आणि आमचे नावं तिथं दोघींचे टाकले. माझी खूप इ-, माझी इच्छा नव्हती आश्रमामध्ये यायची, परंतु आशाताईची इच्छा होती की आपण आश्रमात जाऊ. तिने
तास असायचे, तास असल्यानंतर जेवणाची फार उत्सुकता असायची आम्हाला असायची की बाबा कोण येते आणि गोपिका मा आजीजवळ येऊन त्यांना थोडंफार ला लाडीगोडी लावते आणि भाकरी कोण घेते ती तिकडून चांगली मुलगी. तर माझा बालमित्र राजा म्हणायचा, तुला काय करता, मी आहे, मी भगवान बाबा आहे, भगवान बाबा तुला काही म्हणणार नाही, तू बिनधास्त कर. मग ते थोडंसं त्याच्या स्फूर्त्याने मी पुढे जायचो. एक वेळ असा किस्सा झाला होता की आम्ही सगळे दहावीची मुलं एका रूममध्ये असायचो. सकाळ सकाळ आलो, भुका लागल्या, काय करायचं, आम्ही तिघं चौघजण गेलो, कोणच पुढे चालायला करणार आणि पुढं चांगलं सर होते, काय करायचं. मग मी म्हटलं तुम्ही नुसतं दाराजवळ उभं राहा, मी जातो आत आत जातो. सुमन मावशी होत्या, सुमन मावशीला थोडी लाडीगोडी लावतो आणि भाकरी घेतो, पळवायचं. आम्ही त्या वेळेला राहायला होतो इथं आश्रमात नव्हतो, आश्रमातनं भाकरी आणायच्या आणि मठात राहायचं, मठातल्या रूमवर. मी तब्बल दहा ते बारा भाकरी घेतल्या आणि हळूच त्या बारक्या खिडकीतून द्यायला चालू केलं. तिथनं राजू ढवण हातात घेतला आणि पळाला. पळाल्यानंतर समोरून तिकडून भगवान भाऊ आले. आता करायचं. राजानं माझ्याकडे भाकरी दिल्या, मी पाठीमाग घेऊन पळायला चालू केलं. पळता पळता पाठीमागनं चांगलं चांगलं मास्तर आलं, भाकरी कोटात भाकरी. तिथं जसं शिकारीला वाघ टपलेला असतो तिथं आमचे सगळे दहा पंधरा मुलं बसले होते. दहा बारा भाकरी एका मला वाटतं पाच मिनिटात जिकडं तिकडं झाले. भगवान भाऊ आणि चांगलं मास्तर आले, भाकरी कुठं भाकरी? आम्ही म्हणजे आम्हाला आणल्याच नाही तुमच्या. चांगलं मास्तर म्हणायचे नाही, या सोळ्यानेच भाकरी आणल्या होत्या. भगवान भाऊ म्हणायचे कुठं आहेत सांग काय. मी म्हणायचो नाही भाऊ, आम्ही कशाला आणतो भाकरी नाही. तर सगळे म्हणायचे नाही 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 आणलेच आहे. आणि सगळ्यांच्या पोटात म्हणजे भूक भरपूर लागली होती, सगळे बाहेर करून टाकले, कुठं भाकरी करायचं काय. तर असे बरेचसे किस्से माझ्या जीवनात घडले आहे. दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे ज्यावेळेस मी दहावीला होतो त्यावेळेस मला घालायला साधा शर्टसुद्धा नव्हता. माझे गुरुतुल्य भगवानभाऊ होनवडकर एकदा माझ्याकडे आले. मी त्यावेळेस शिकवणीला चालू होतो. माझ्या पाठीवर चौकोनी आकाराचे थिरा लावलेला शर्ट होता. भगवान भाऊ आले, लक्षात तुला का रे शर्ट नाहीत का? मी म्हणलं नाही भाऊ, एकच शर्ट आहे. का गो? त्यांनी पांडुरंगा शपथ घेऊन सांगतो, स्वतःच्या अंगातला जो डाव्या साईडला खिशावर एक गुलाबाचं चित्र असणारा एक शर्ट होता, तो शर्ट काढून स्वतः ते बनेनवर थांबल्यावर मला शर्ट घातला तो त्या शाळेत मध्ये. आज त्या शर्टाची किंमत मी आज एका टायमाला शंभर शर्ट घेऊ शकतो, पण जो शर्ट मला भाऊने दिला तो माझ्या अजून अंतःकरणात आहे. एवढं म्हणून.
काय मला ओळखलं का सगळ्यांनी?
राजा प्रजेला ओळखत नाही, प्रजा राजाला चांगली ओळखत असते.
हा, का पाहिलं, बरोबर आहे. मी राजू ढवण, मी शहाऐंशी सत्याऐंशी बॅचचा. मी काय दहावीपर्यंत शिकलो, दहावीनंतर काय मी शिकलो नाही.
तिसरीपासनं असल्यापासनं त्यांच्याशी जवळीक आहे, कारण मी राहायला होतो कृष्णाबाई महाराज शेरकर यांच्या मठामध्ये. तिथं सप्त्याचा कार्यक्रम चालू व्हायचा आणि सप्त्याच्या कार्यक्रमामध्ये भगवान भाऊंचा मंडप असायचा आणि ते मंडप टाकताना एकदा भाऊंना मी म्हणलं, भाऊ जरा ती लाकडं टाकली ती जरा थोडं पलीकडे टाका की. भाऊने नुसतं माझ्याकडे असं बघितलं होतं, डोळं लाल भडक झालं होतं भाऊचं. मी होतो लय बारका हातचडीवरच, तिसरीला होतो सहा नंबर शाळेला. भाऊने असं बघितलं, मी गपचूप घरात गेलो आणि तांब्याभर पाणी पिलो. आणि परत दोन वर्षानं परत पाचवीला योग आला, गयाबाई शाळेमध्ये यायचा.
परत एकदा राजदूतवरच ब- की बाबा इथं कसा काय म्हणलं. आता म्हणलं माझी काही पाठ सोडत म्हणलं, विचार केला मनातल्या मनातच की बाबा इथं कसा काय. परत गेलो, त्यांचं दर्शन घेतलं. म्हणलं मी असं असं आईसाहेबांच्या तिथनं आम्हाला इथं पाठवलं शाळेत आणि आम्ही तुमच्या इथं सानिध्यात आलो, आम्हाला सांभाळून घ्या म्हणलं. तर तिथनं दहावीपर्यंत खरंच माझं नशीब चांगलं होतं. पाचवीपासनं दहावीपर्यंत मी शिकलो, सर्व शिक्षकांनी मला व्यवस्थित मार्गदर्शन केलं. आणि ज्या दहावीच्या वर्गात मी शिकलो ते दहावीचं वर्ष, त्या दहावीच्या वर्गात शिकत असताना ज्या बेंचवर मी बसत होतो त्या बेंचवर देखील दहावीचा बोर्डाचा पेपर मी त्याच बेंचवर दिला. एकमेव नशिबान विद्यार्थी त्या. खरंच म्हणजे आता लय खाली बसून काय काय बोलू वाटतं हो, पण हिथं आलं का नाही अंग कापतंय. पण कोणी हसू नका, त्यातली सगळ्याला वर बोलू दिली. कारण इथून खरंच सगळ्यांचे मी आभार मानतो. सटाण्यावरनं आपले मित्र रवींद्र कापडणीस, बोदवडवरनं आशाताई व मालतीताई हे साडेचारशे किलोमीटरवरनं आले आहेत. किती? साडेचारशे. आणि ते रवींद्र कापडणीस ते आले ते साडेपाचशे ते सहाशे किलोमीटरवरनं आले. खरंच यांचा आदर्श घ्यायचा आहे. का तर एक जिव्हाळा आहे, प्रेम आहे, भावना, माया. त्यांनी फक्त एक फोन करून सांगितलं आणि व्हॉट्सअपवर त्यांना पत्रिका पाठवली आपण. आणि पंढरपुरात असणाऱ्या लोकांना आपण विद्यार्थ्यांना पत्रिका दिली, पण ती पोचू शकले नाही. घराघरापर्यंत जाण्याचा प्रयत्न केला आहे राजू धर्माधिकारी आणि राजेंद्र ढवेनांनी खरंच. पण ह्यांनी नुसते व्हॉट्सअपवर ह्यांना वैयक्तिक पत्रिका टाकलेल्या आहेत, वैयक्तिक एक एक टेक्स्ट मेसेज गेलेले आहेत आणि त्याच्यावरून एवढे लांब लांब आलेले आहेत. मामाने मावशी तर किती लांब आल्या. मामाने मावशी म्हणजे हे भाग्यश्री पाटील. पण ट्रू कॉलरला नाव बघितलं त्या दिवशी तर मामाने मावशी दिसल्यामुळे मी पण भरपूर हसलो. परत मी म्हणलं सॉरी बरं का, <laughs> त्यांची आज ओळख करून दिली. आणि माझे मित्र राजेंद्र नागटिळकजी आणि त्यांच्या सौ सुरेखाताई भालेराव नागटिळक यांचंही वारंवार मला मार्गदर्शन असतंय. काय चुकलं तरी मला ते समजून सांगतात. कारण ज्यावेळेला वडील वारले होते त्यावेळेला त्यांनी साठवण करण्यासाठी घरी आल्यानंतर एवढी समजूत काढली, पण ती जी भावना असते वडिलाची, माया आधार असतो, तसंच आपल्याला परमादरणीय महात्मा दादासाहेब मनमाडकर हे पण गेल्यानंतर एवढं आपल्याला दुःख झालं होतं की बोलायचं काम नाही. खरंच आम्हाला म्हणजे एवढं काही कळत नव्हतं त्यावेळेला. पण असो, धन्यवाद. मला इथं तुम्ही दोन शब्द बोलायचं मन दिल्याबद्दल धन्यवाद.
की प्रत्येकाने एकच फक्त माझं वाक्य ऐका की आपला उजवा हात वर करा. सगळ्यांनी उजवा हात वर करा, डोळे बंद करा आणि म्हणा की दादा हा हात तुमचा आहे, माझ्या पाठीवरती आहे म्हणून शाबास म्हणून घ्या स्वतःला. कारण तुम्ही इथं आल्यानंतर असं यशस्वी पाहून प्रत्येकाच्या पाठीवरती त्यांनी हाच हात फिरवला असता. माणसं शरीरानं आपल्यामधून जातात, परंतु विचारानं आणि कृतीनं सदैव नेहमी आमच्या सोबत असतात. आणि खरं तर कविता मी सादर का करणार नाही, तर आज माझं मन खूप भरून आलं की इथं येणाऱ्या प्रत्येक व्यक्ती ही एक प्रेरणादायी स्टोरी आहे. आणि मी माझ्या दोन्ही मुलांना खास घेऊन आलेले आहे इथं, कारण माझ्या पतींना आई वडील नाहीत. जेव्हा इथं मी प्रत्येकांची स्टोरी ऐकली, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु मला माहिती आहे तुम्ही खूप लांबून आलेला आहे. पण मी एक विनंती करणार आहे तुम्हाला की तुम्ही प्रत्येकजण जेव्हा तुमच्या मुलांना तुमची गोष्ट सांगत असता की मी कसा घडलो, कशी घडले, तेव्हा आमच्या मुलांना आमचं बोलणं तितकंसं रुचकर वाटत नाही. ते सांगतात की अंबानीनं त्याच्या मुलाचं लग्न कसं लावलंय, आम्हाला काय देणं घेणं आहे, तुमची परिस्थिती कशी होती. हे प्रत्येक घरातल्या मुलाचं आईवडिलाला आज वाक्य होताना दिसतं. पण ह्या प्रेरणादायी गोष्टी जर अशाच आम्ही मातीमध्ये जर दडपून टाकल्या तर संस्कार पेरणार रुजणार, त्याच्यासाठी बियाणं आणणार कुठून आम्ही. आणि म्हणून मी वेदपाठक भाऊंना दोन हजार चौदाला जेव्हा माझ्या कॉलेजचं एक गॅदरिंग झालं होतं, त्यानंतर त्यांच्या पाठीमागच लागले होते की तुम्ही पुढं व्हा आणि तुमचं एक स्नेहसंमेलन घ्या की तुमच्याकडं खूप काही व्यथा आहेत, वेदना आहेत, दुःख आहेत, त्यातून उगवलेली तुम्ही माणसं आहेत. आणि त्यांनी गेल्या वर्षी केलं, पण आम्हाला त्यावेळेस येता आलं नाही. ह्यावेळेस मी खास वेळ काढून आले आणि इथं आल्यानंतर माझं मन इतकं भरून आलं की आम्हाला आई वडील असणारी, आई वडिलांच्या जीवावर आम्ही आईच करणारी लेकरं तुमच्या पुढं कुठंच नाहीत, एक गवत सुद्धा नाही. म्हणून तुमची प्रत्येकाची स्टोरी तुम्ही इथं पत्ता द्या आणि मला सांगा, मी तुमची स्टोरी कव्हर करायला तुमच्या घरी येईल आणि त्याच्यावरचं पुस्तक संपादित करायची जबाबदारी आणि ते व्हिडिओला दाखवायची जबाबदारी मी घेते. कारण आमचं हे तुम्ही ह्या समाजाचं बियाणं आहात. शेतकरी बियाणं खास असलेल्या त्या धान्यामधून निवडून ठेवत असतो, पाखडून. तसं या समाजातून पाखडून निवडून आलेली माणसं. आणि विशेष म्हणजे तुम्ही प्रत्येक वेळी एक नाव घेता, सॉरी म्हणेन मी दादांना, तुमचं नाव मी एकेरी घेते भगवान म्हणून. मला खास वाटलं की अहो तुम्हाला घडवायला भगवान होते, भगवान.
तुम्ही किती स्पेशल माणसं आहात, किती ग्रेट व्यक्तिमत्व आहात. कोण तुम्हाला निराधार म्हणेल तो हजार वेळा निराधार असेल, ज्याला भगवानांचे हात लागले, ज्याला त्या काळामधलं पीएच डी करणारे डॉक्टरेट मायबाप लाभले. या मायबापाची तुम्ही लेकरं आहात, तुम्ही खूप भाग्यवान लेकरं आहात. आणि मी तुम्हाला आनंदानं दीर आणि ननंद याच्यासाठी म्हटलं की जेव्हा माझ्या पतीचं माझ्यासोबत लग्न होणार आहे हे मला घरच्यांनी सांगितलं, तेव्हा मला सुरुवातीला लग्न करायचंच नव्हतं, कारण मला शिकून काहीतरी वेग-, वेगळं बनायचं होतं. पण त्यांना आईही नाही आणि वडीलही नाही ही गोष्ट जेव्हा मला कळली त्या दिवशी मला हे मान्यच नव्हतं की एखाद्या व्यक्तीला आई पण नसते आणि वडील पण नसतात. आणि त्यावेळेस मी खूप दिवसभर शांत होते, अरे बापरे, आई पण नसते आणि वडील पण नसतात आणि अशी माणसं कशी काय असू शकतात. आणि मग मी वडिलांना सांगितलं की नाही, मी त्यांच्यासोबत लग्न करणार आहे. पण मला आज इतकं समाधान वाटलं की त्यांना इतके भाऊ आणि इतक्या बहिणी आहेत. आणि तुम्ही ज्या दिवशी ज्या दिवशी पंढरपूरला याल किंवा पंढरपूरमधले असाल त्या दिवशी तुमच्या हक्काचं भावाचं घर म्हणून तुम्ही आम्हाला एक फोन करा. परंतु तुमच्याकडच्या ह्या स्मृती, ह्या आठवणी अशाच मात्र घेऊन जाऊ नका, त्या आमच्याजवळ जतन करून ठेवण्यासाठी आम्हाला फोन करा. लिहिणार असला तर लिहा, आपण पुस्तक संपादित करू. माझं Akhand Marathi News चॅनल आहे, त्या चॅनलला प्रेरणादायी स्टोरी म्हणून आपण आपल्या या शाळेच्या नावाच्या विद्यार्थ्यांची बॅचनुसार त्यांची स्टोरी घेऊया. म्हणजे प्रत्येक विद्यार्थ्याला कळेल की सगळ्याच आई-बापांनी जिवंतपणे लेकरांना सोन्याच्या पाळण्यात सांभाळलेलं नसतं, तर ज्यांना आई-वडील नाही तीच माणसं खरं संकटात यशस्वीपणे उभे राहतात आणि त्याच माणसाचा आपण वारसा झालं पाहिजे. आणि म्हणून हे आपण निश्चित मनानं करू. वेदपाठक भाऊ, मी तुम्हाला अजून एक जबाबदारी देईल की हेही काम तुम्हीच घ्या. ज्यांचे ज्यांचे फोन येतील त्यांना आपण त्यांच्या वेळेनुसार तिथं जाऊन भेटू, त्यांचे शूटिंग घेऊ आणि हे चॅनलच्या माध्यमातून समस्त महाराष्ट्रालाच नाही तर संपूर्ण जगाला दाखवण्याचा प्रयत्न करू की ज्याची विठू माऊली असते ती मुलं कधीच अनाथ होत नाहीत, तर ते जगाला प्रेरणा देणारी मुलं ठरतात. आणि बोलण्यासाठी
आणि घरी सोडतात. तीन आठवडे झाले तरी भाऊ पाय सुद्धा टेकवत नव्हते. ही कृपाच नाही का? आज दीड वर्ष झालं, आता इतके पळतायत ते की जणू काही त्यांना काही झालंच नाही. इतक्या क्रिटिकल कंडिशन मधून आज जर भगवंतानी सद्गुरूंनी त्यांना वाचवलंय तर तुमच्या कार्यासाठी वाचवलंय असं मी म्हणेन. आज बाबांचा अतृप्त आत्मा, बाबा पंच्याहत्तरव्या वर्षी जरी गेले तरी कार्य त्यांचं संपन्न सुफळ पूर्ण झालेलं नाही. त्यांना जे करायच्या होत्या एवढ्या मोठ्या ह्या मोकळ्या जागेमध्ये ज्या सुविधा त्यांना मुलांना द्यायच्या होत्या त्या त्यांना करता आल्या नाही. तुमची ती बिल्डिंग अजूनही ती तशीच आहे.
जी भगवान भाऊंनी मी फार मोठा इंजिनियर असल्यासारखी बांधली होती, म्हणजे टेम्पररी, पण आजही ती पुन्हा नव्या दमानं जोमानं ती उभी राहिलेली नाही. आपल्या फक्त प्रॉपर्ट्या वाढवण्यासाठी आपलं आपलं ते तिथं काय असेल ते उभं राहिलेलं आहे. ते असो, ज्याचं त्याचं कर्म, ज्याच्या त्याच्या भावना, ज्याच्या त्याची पुण्याई, त्यांना ते मिळत असतं. आपल्याकडे नाही म्हणून आपल्याला दुःख नाही, पण पुन्हा त्यांचं जे राहिलेलं अपूर्व कार्य आहे ते आज आपल्याला साठे नानांनी शब्द दिलेला आहे. तुम्ही फक्त सगळ्यांनी, माझं क्षेत्र वेगळं आहे राजांनो, मी ढाल तलवार नाही घेऊ शकत, मी टाळ घेऊ शकते फक्त हातात आणि पेटी असती माझ्या हातात, पण तुम्ही सगळे भाऊंची ढाल बना आणि भाऊंना पाठिंबा द्या. आणि पुन्हा तुमच्यासारखे जी त्यावेळेला होते, जी त्यावेळेला आज मालतीने परत ऊर भरून आणला की वारीला चालत आली मुक्ताईच्या दिंडीतून. मी आज मुक्ताईपर्यंत जाते, मला बोलवतात. तिचं मुक्ताई, तिचं ते बोदवड, तिचं मलकापूर, तो सगळा एरिया मला माहिती आहे, अगदी यवतमाळ अमरावतीपर्यंतचा बोलवतात, मी जात असते. तर इतक्या लांबून इतकी छोटी बालकं घेऊन जी आई पंढरीत येते आणि आल्यानंतर लेकरांना आश्रमात सोडते, काय यातना असतील. अ माऊलीचंच घेतलं उदाहरण तर माऊली आज देहांत प्रायश्चित्ताशिवाय तुमच्या मुलांना नाही, काय ते शुद्धीपत्र आजही नाही मिळालेलं, आजही नाही मिळालेलं, पण देहांत प्रायश्चित्त आईवडिलांनी घेतलं का उद्या माझ्या लेकरांचं चांगलं व्हावं म्हणून. मला तेच क्षणभर आठवलं. आज ती मुक्ती एवढीच होती. पक्षिणी प्रभाती चारी अशी जाये, पिलू वाट पाहते पाही उपवाशी. ही पक्षिणी कोण? ती आईवडीलच की. पहाटेच गेले ना ब्रह्ममुहूर्तावर, आणि ती पिलू वाट पाहे उपवाशी. ती मुक्ती केवढी होती, सोपान काका केवढा होता सांगा. उठल्याबरोबर ज्ञानदादा आई कुठे रे, काय सांगितलं असेल ज्ञानदादानी? विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपली परिस्थिती त्यावेळेला तशीच होती, आजही अशी काही लेकरं आहेत त्यांना निवारा म्हणूनच या छत्र्या आपण आज वाटतोय असं समजा, ती पण मुख्यमंत्र्यांचीच कृपा आहे. आणि आज दिलेला शब्द त्या नानांनी पुन्हा त्याचा पाठपुरावा हे दोघंही भगवान भाऊ करतील याची खात्री आहे मला, कारण त्यांचं स्वप्न तेच आहे की महाराजांचं बंद पडलेलं कार्य सुरू व्हावं आणि ते तो पाठपुरावा केल्याशिवाय राहणार नाहीत असं मला वाटतं. आज तुम्ही तर सगळेजण आलात, खूप लांबून आलात राजांनो, एवढा मोठा खर्च करून आलात, केवळ आणि केवळ सगळे तुमचे लहानपणीचे भावंड तुम्हाला भेटतील म्हणून. यात तुमचाही काही स्वार्थ नाही, यात भाऊंचाही काही स्वार्थ नाही. भाऊ तेव्हाही स्वार्थी नव्हते, आजही नाहीत, उद्याही नाहीत. भाऊंचा एकच स्वार्थ होता त्यावेळेला की चार पोरं माझ्याकडे लाईटचं काम करतील, ह्याच्यापेक्षा दुसरा काहीच स्वार्थ नव्हता. तरी पण कुरघोडे असायच्यात, काम किती म्हणजे.